राज्यातील मुलींना मिळणार आता संपूर्णपणे मोफत शिक्षण. mofatshikshanyojana Maharashtra अंतर्गत राज्यातील मुलींना आता मोफत शिक्षण मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने मुलींना जास्तीत जास्त शिक्षण कसे घेता येईल तसेच त्यांना विनाशुल्क शिक्षण कसे प्रदान करण्यात येईल या अनुषंगाने राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते योजना सुरू करण्यात आलेली आहे. पदव्युत्तर शिक्षण विभागाच्या उद्घाटनासाठी गेलेले असताना राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत पाटील यांनी विद्यार्थ्यांशी व जनतेशी संवाद साधताना मुलींना मोफत शिक्षण देण्यासाठी ही योजना mofatshikshanyojana Maharashtra सुरू करण्याची आहे याबद्दलची ग्वाही दिली. मुलांप्रमाणेच मुलींना सुद्धा आपल्या इच्छेनुसार शिक्षण घेण्याचा अधिकार असतो, परंतु काही मुली आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात मोडणाऱ्या कुटुंबात जन्मलेल्या असतात. त्यामुळे त्यांच्या पालकांकडे मुबलक पैसा नसल्यामुळे त्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते आणि आपल्या इच्छा विसरून अन्य काही व्यवसाय करावा लागतो. त्यामुळे अशा समस्यांना दूर करण्यासाठी व मुलींच्या कल्याणासाठी ही मोफत शिक्षण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेचे नाव मोफत शिक्षण योजना ही आहे. ही फक्त मुलींसाठीच आहे. ही योजना महाराष्ट्र सरकारद्वारा राबवण्यात येणार आहे. या योजनेचे लाभार्थी राज्यातील उच्च शिक्षण घेत असलेल्या मुली आहेत. या योजनेचा लाभ योजनेअंतर्गत राज्यातील मुलींना मोफत शिक्षण देणार आहेत. एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये तसेच मोठमोठ्या क्षेत्रांमध्ये मुलींचे वर्चस्व वाढावे यासाठी ही योजना सुरू करण्यात येणार आहे. मोफत शिक्षण योजना महाराष्ट्रासाठी आवश्यक असणारी पात्रता पुढीलप्रमाणे. या योजनेचा लाभ फक्त राज्यातील शिक्षण घेणाऱ्या मुलींनाच होणार आहे. योजनेअंतर्गत लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या मुलींना देण्यात येणार आहे. लाभार्थी मुलीचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखपेक्षा कमी असायला हवे. राज्यातील अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या फील्डमधल्या सर्व मुलींना या योजनेअंतर्गत पात्र समजून योजनेअंतर्गत लाभ देण्यात येत आहे. मुलगी शिक्षण घेत आहे या संबंधित आवश्यक पुरावे असणे गरजेचे आहे व चालू वर्षाचे शिक्षण घेत असल्याचे बोनाफाईड सर्टिफिकेट असायला पाहिजे. मोफत शिक्षण योजना महाराष्ट्रासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँक पासबुक खाते, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो, बोनाफाईड सर्टिफिकेट, गुणपत्रक, TC, शाळा सोडल्याचा दाखला, डोमासाईल सर्टिफिकेट. आशा आहे की तुम्हाला मोफत शिक्षण योजना महाराष्ट्र अंतर्गत लेखामध्ये दिलेली संपूर्ण माहिती कळाली असेल आणि या माहितीमुळे तुम्हाला योजनेचा लाभ नक्कीच व्हावा. योजनेसंबंधित अन्य काही अडचणी असल्यास आम्हाला कमेंटद्वारे विचारा. तसेच माहिती आवडल्यास आम्हाला कळवा. तुमच्या मित्रांनाही या योजनेची माहिती कळवा, म्हणजे त्यांनाही या योजनेअंतर्गत लाभ होईल. धन्यवाद.